आता शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमान आणि निकोबारमध्ये मान्सून पोहोचणार आहे. भारतीय हवामान विभागानं हा अंदाज व्यक्त केलाय. साधारण एकवीस मे रोजी मान्सून अंदमानमध्ये दाखल होतोय. तो दरवेळेला या दरम्यान दाखल होतो, मात्र यंदा अंदमानमध्ये दोन दिवस आधी मान्सून दाखल होणार आहे. दरवर्षी साधारणपणे एक जूनपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होतो आणि त्यानंतर आठ जूनपर्यंत ते पंधरा जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. दोन हजार तेवीसमध्ये मान्सून एक आठवडा उशिरा पोहोचला होता. सध्या राज्यात पूर्व मोसमी पावसानं मात्र धुमाकूळ घातलाय. दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना मान्सूनच्या आगमनाची आतुरता आहेच. यंदा मान्सून हंगामामध्ये सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडेल असाही अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र मान्सून लवकर पोहोचत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. भारतीय हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलेला आहे. यावेळेला आठ जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सून पोहोचेल. तर नागपूरमधनं संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. तर आपण बघतोय संजय, एकीकडे जरी हा अवकाळीचा फटका बसत असला तरी सुद्धा मान्सून वेळेत दाखल होणार किंवा वेळेच्या आधी दाखल होणार याचाही एक वेगळा दिलासा म्हणावा लागेल.
अगदी खरं प्रज्ञा, ही खरोखरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप चांगली बातमी आहे. आपण हे पाहिलेलं आहे, गेली पाच वर्ष जो पाऊस आला तो सामान्यापेक्षा कमी आला आणि मान्सूनची जी सुरुवात झाली ती सुद्धा उशिरा झाली आणि त्यामुळे आपण हे सुद्धा बघितलं की खरा दमदार पाऊस यायला जुलै महिना उजाळावा लागला कित्येक ठिकाणी. त्यामुळे दुबार आणि तिबार पेरणीचं सुद्धा संकट शेतकऱ्यांवरती आलं होतं. पण यावेळेस ही चांगली बातमी आहे, एकोणीस मे पर्यंत अंदमान निकोबारपर्यंत नैऋत्य जे मान्सूनचे वारे आहेत, ज्याला दक्षिण पश्चिम वारे सुद्धा म्हणतात, ते पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होतो. यावेळेस तो आठ तारखेला होईल, आठ जूनला साधारण तो तो बारा जूनपर्यंत होतो, म्हणजे ती आदर्श तारीख मानली जाते. यावेळेस आठ जूनला होणार असल्यामुळे लवकर पाऊस येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना ही चांगली बातमी निश्चितच आहे.
नक्कीच, पण त्याबरोबरीनं हवामान विभागानं वर्तवलेला हा अंदाज असल्यामुळे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होणार आहेच, तसंच सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा होणार आहे. मात्र सध्या अवकाळीची जी स्थिती आहे ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचे काही दिवस अजूनही साधारण अवकाळीचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे आणि त्याबरोबरीनं येणारा हा मान्सूनचा अहवाल ह्या दोन्हीमध्ये अर्थातच तफावत असणार आहे. या संदर्भात I am डीनं आधी काही स्पष्टीकरण दिलेलं आहे का?
हवामान खात्याने जी माहिती दिलेली आहे प्रज्ञा, ती स्पष्ट आहे. अवकाळी सातत्याने होते आहे. अजूनही सोळा तारखेपर्यंत पूर्ण विदर्भामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याचा अर्थ कित्येक ठिकाणी चाळीस ते पन्नास ताशी किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि अवकाळी पाऊस ठिकठिकाणी होईल, विजेच्या कडकडा कडकडाटासह जोराचा पाऊस होईल. त्यामुळे अवकाळी सोळा तारखेपर्यंत विदर्भात राहणारच आहे. पण हे जे हवामान खात्याने मान्सूनबद्दल अंदाज व्यक्त केलेला आहे त्याच्यामुळे आठ जूनपासून यावेळेस मान्सून दाखल होणार आहे आणि नेहमीपेक्षा जास्त पाऊस या वेळी विदर्भाला आणि महाराष्ट्राला मिळणार आहे.
अगदी
ही हवामान खात्याची कडून आलेली बातमी.
अगदी. आणि हवामान खात्यानं यापूर्वी दिल्लीमधनं ज्यावेळेला पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेला सुद्धा यावेळेला एकशे सहा टक्के पाऊस पडेल, म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा चांगला पाऊस यावेळेला होईल भारतात असंही म्हटलं होतं. याचाही येत्या काळामध्ये फायदा होईल, कारण धरणांमधली जी क्षमता आहे, धरणं अक्षरशः काही ठिकाणी पूर्णपणे कोरडी ठाक मराठवाड्यामध्ये पडलेली सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्याचा त्यामुळे एकशे सहा टक्के पाऊस पडेल असं जे म्हणणं आहे त्याचाही फायदा हा धरण क्षेत्रामध्ये व्हावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल अजून काही इतर माहिती ही I am डीनं दिली आहे का?
अगदी खरं आहे प्रज्ञा, कारण प्रत्येक धरणामध्ये सामान्यपेक्षा कमी धरणसाठा, धरणात पाणीसाठा आहे. आपण हे बघू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळेस कित्येक धरणामध्ये कमी पाणीसाठा आहे, पण यावेळेस मान्सून लवकर येणार आहे आणि त्यानंतर पाऊससुद्धा जास्त होणार असल्यामुळे यावेळेस धरणसाठ्यावरती त्याचा निश्चितच चांगला परिणाम होणार आहे. हवामान खात्याचा सुद्धा अंदाज आहे की दोन दिवस आधी येणार असल्यामुळे आणि मान्सूनमध्ये जास्त पर्जन्यवृष्टी होणार असल्यामुळे यावेळेस धरणांना पाणीसाठा जास्त झाल्याचं दिसून येणार आहे. हवामान खात्याचा अंदाज आहे की पाच वर्षानंतर यावेळेस अल निनोचा प्रभाव हवामानावरती दिसणार आहे आणि त्यामुळे जास्त पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता आहे.
नक्कीच संजय, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.